बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
इको फ्रेंडली गणपतीचं माहेर हे सिंधुदुर्गच असल्याचं मत मालवण सर्जेकोट येथील युवा मूर्तिकार जनार्दन आजगावकर यांनी व्यक्त केलं आहे.
गणेशोत्सवाला अवघे अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि गणेश चित्रशाळा सुद्धा लगबग गजबज वाढलेली आहे. शाळेमध्ये गणपतीला रंग देण्यापासून ती कामाला आता सुरुवात झालेली आहे आणि आपण आता आहोत सर्जेकोट येथील आजगावकर यांच्या मूर्ती शाळेत. इथे कागदाच्या लगद्यापासून ज्या मूर्ती बनवल्या जातात त्याची आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत.
शाडू मातीपेक्षा ह्याची किंमत कमी होऊ शकणार नाही, कारण ह्याचा जो पिरियड हा म्हणजे मेहनत आणि मूर्ती तयार होण्याचो कालावधी हो शाडू मातीपेक्षा ट्रिपल हा. शाडू मातीची एक दिवसात एक व्यक्ती एक मूर्ती फिनिशिंग करू शकता, पण ह्याच्या एका मूर्तीत एका व्यक्तीक साधारण 3 दिवस फिनिशिंगला लागतात. तसंच शाडू माती एका साच्यातून बाहेर काढताना एक साचा भरून झाल्यानंतर अर्ध्या पाऊण तासात एका तासात आपण बाहेर काढू शकतो. ही तीच मूर्ती आपण 3 ते 4 दिवस साच्यातच ठेवची लागतात, त्यामुळे साच्याचा कॉस्टिंग आणि लेबर कॉस्ट त्याच्यामुळे ही मूर्ती थोडीशी एक महाग भरपूर होऊ होई, पण आम्ही त्या प्रकारे महाग घेणार नाही. एक मातीची मूर्ती जर समजा एक अप्रॉक्सिमेट 5,000 ने मिळता तर ही नक्कीच आम्ही 7 ते 8 हजार ने देतो. अशा प्रकारचो एक रेशो आपण ठेवलो. आणि सगळ्यात मोठी मूर्ती 6 फुटाची आहे, ती मी आणि माझा भाऊ दोघं इझिली उचलतो. गेल्या वर्षी आमची एक 5.5 फुटाची मूर्ती होती, ती आमच्या 2 बहिणींनी उचलली, म्हणजे पूर्ण लेडीज पण ते 2 5.5 फुटाची मूर्ती उचलतात, त्यामुळे एवढी हलकी आहे. एक 3-3.5 फूटची मूर्ती 2 लहान मुलं उचलू शकतात. काही जणांच्या घरात मनुष्यबळ थोडा कमी असता, मुंबईत राहणारे लोक असतात, ते गावात फक्त चतुर्थीसाठी येतात, त्याच्यात एकच पुरुष व्यक्ती आहे, मग त्यांका मूर्ती जर 2.5-3 फुटाची जरी पुजूची आहे तरी स्वतः ते एक व्यक्ती आणि एक त्यांचो छोटो मुलगो, स्वतः घरातली त्यांची बायको, अशी पण ही मूर्ती आपण उचलून घरात नेऊ शकतो. त्या दिवसात कसं असतं, प्रत्येकाच्याच घरात गणपतीचो उत्साह असतो, त्यामुळे कोण आपल्याकडे पटकन येत असं आपण वाट बघत राहण्यापेक्षा ह्या मूर्तींकडे आपण वळलेला खूप चांगला असा.
या व्यवसायात म्हणण्यापेक्षा आम्ही एक साधारण 5 वर्षापूर्वी गणपती करू, 6 वर्षापूर्वी गणपती करूक चालू केलं. त्यावेळीची स्टोरी म्हणजे काय, POP आमकां नको होतो घरात, आमचो कायमस्वरूपी POPच गणपती असल्यामुळे एक काळ इलो ज्यावेळी आमकां विसर्जन सुलभ झाला ना, अख्खी मूर्ती आपल्या किनाऱ्यापर्यंत येऊन लागलेली, त्यामुळे त्या वाईट वाटला त्यावेळी. त्यानंतर आम्ही स्वतःहून ट्राय केलं की ही लगद्याची मूर्ती करू कसा काय होऊ शकता, कशा पद्धतीचा आपण ह्याच्यात करू शकतो. त्याच्यात आमकां काही पेंटर यांनी आमकां चांगलं मार्गदर्शन केलं, म्हणजे केळुसकर सर म्हणा किंवा आपले गावडे पेंटर किंवा कुडाव पेंटर किंवा माळगावकर सर, अशा काही पेंटरांनी आमकां खूप चांगल्या ह्याच्यात मार्गदर्शन केलं, ज्यांका इको फ्रेंडली विषयातला अनुभव पण होतो. एक त्या मार्गदर्शनापुढे आपण एक 5 वर्षा, ही पहिली अगोदर 6 वर्षा म्हणजे पहिला 1-1.5 वर्ष आम्ही फक्त ट्राय अँड एररमध्येच केलं. एक 2 मूर्ती करून बघितलं, त्यांना दाखवलं, असं केलं आणि त्यानंतर मग आम्ही पुढे एक 5 वर्ष हे आता करतो. चित्रकलेची आवड पूर्णपणे होती. लहानपणापासून शाळेत चित्रकला ही आमकां चांगलीच आवडा आणि त्यामुळे असं वाटलं की आम्ही करूक शकतो. मग आपण जेव्हा अनुभव घेतो तेव्हाच काहीतरी समजतात, तेव्हा मग आम्ही अनुभव घेतलो. पहिली माहिती घेतल्यानंतर अनुभव घेणं फार गरजेचं आहे. म्हणाल तर 1-1.5 वर्ष आम्ही अनुभवामध्ये घालवलं. आता घरातल्यांची साथ म्हणाल तर सगळीजण आमकां चांगलो सपोर्ट करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही सगळे भाऊ, सगळे बंधू, सगळे भावच मिळून ह्या सगळा काम करतो. त्या निमित्तानं आम्ही सगळे एकत्र असतो. हे 1.5, 2, 3 महिने आम्ही एकत्र येऊन ह्या सगळा काम करतो, ह्याचो पण फार आनंद हा. घरातले आमचे वडील, काका किंवा आई हे पण आमकां थोडीफार म्हणजे प्रॅक्टिकली म्हणजे डायरेक्टली जरी मदत नाही केल्यान तरी त्यांची इनडायरेक्ट ही काहीतरी मदत आमकां ह्या क्षेत्रात आसाच. ही कागदी लगद्याची मूर्ती म्हणजे आपण सगळ्यांका वाटतं की कागदच पूर्ण ह्याच्यात असा की काय, पूर्ण कागदच भरलेलो आहे, तर तसो विषय नसता. ह्याच्यात पूर्णपणे माती म्हणजे शाडू माती आपली आणि कागदाचो लगदो ह्यो काही प्रमाणातच वापरला जातो. साधारण म्हणाल जर तर एक 60-40चा जर आपण रेशो पकडलो, 60% आपण माती वापरतो आणि 40% आपण पेपर वापरतो, म्हणजे त्याच्याही पेक्षा कमी थोडंसं म्हणजे 70-30 पण करू शकतो. जेवढं पेपर जास्त वापरायचो तेवढी त्याका स्ट्रेंथ जास्त येता. मग पूर्णपणे मूर्ती तुम्ही बघितलात तर मातीसारखीच मूर्ती दिसता. आणि ह्या रेशो आपण हो कशा वापरतो असं तर पेपर असल्यामुळे त्याका स्ट्रेंथ येता, ती मूर्ती प्रॉपर त्या स्ट्रेंथने उभी राहता. म्हणजे जी किती जरी आपण पातळ भरली मूर्ती, आता मातीची मूर्ती कशी असता पूर्णपणे जाड म्हणजे एकदम एवढ्या जाडीची भरली जाता, आणि ही आम्ही मूर्ती कागदी लगद्याची एवढी पातळ भरतो जेणेकरून ती मूर्ती स्ट्रॉंग होता आणि ड्युरेबल, म्हणजे भरपूर वेळ आपण ती बनवून ठेवू शकतो. लॉंग ट्रान्सपोर्ट त्याचा होऊ शकता, म्हणजे ओव्हरसीज म्हणजे आपण बाहेरच्या देशात पण ह्यांका ट्रान्सपोर्ट करू शकतो. मुंबईत पण आमचे मूर्ते गेले त्यामुळे ह्या स्ट्रेंथसाठी आणि एक इको फ्रेंडली ह्या विषयात अनुसरून म्हणून हे मूर्ती सगळ्यात जास्त आता सगळ्या ठिकाणी आवडतात.
एक का
ह्याच्यात कागदाचो प्रकार म्हटला तर एक आपण न्यूजपेपर वापरू शकतो, पण तो आम्ही वापरणार नाही, कारण त्याच्यापासून असं म्हटलं जातं की त्याच्यात जी शाई आहे ती पाण्यात विरघळल्यामुळे तिकडचो जनजीवन हा पाण्यातला ता विस्कळीत होता. तर त्यामुळे आम्ही काय करतो, पुठ्ठो असतं कागदा, म्हणजे आपण बॉक्स, करोगेटेड बॉक्स वापरतो घरात, त्या करोगेटेड बॉक्सचो लगदो बनवलो की तो जास्त स्ट्रेंथचो होता आणि त्याच्या शाई पण नसता, त्यामुळे तो आम्ही ह्या प्रकारात वापरतो. डिंक ह्याच्यात कागद आणि शाडू माती आणि त्याका पूर्ण बाइंडिंग मटेरियल म्हटलं तर एक डिंक, झाडाचो डिंक वापरला होता, म्हणजे जेणेकरून आपण माती ज्या ठिकाणी मळतो, म्हणजे जी आपली शाडू माती मळताना इतर मूर्तिकार काय करतात, पाणी वापरतात, पण आम्ही त्याच्यात डिंक वापरतो जेणेकरून ती एकदम स्ट्रॉंग होता, अजिबात त्याका भंग म्हणजे क्रॅक्स होणार नाही किंवा मोडणार नाही असं. आता हे साचा म्हणजे हेका नॉर्मलच साचा वापरले जातात, जेणेकरून प्लॅस्टरचे साचा म्हणजे जे मातीचे गणपती जास्त करून ज्या सगळे मूर्तिकार वापरतात त्याच प्रकारचे हे सुद्धा साचा असतात. फक्त एका रबर मोल्ड वापरू शकणार नाही किंवा फायबर मोल्ड वापरू शकणार नाही, कारण त्याच्यात पाणी सुकणार नाही, हे गणपती सुकणार नाही अजिबात. पण साच्यांचा प्रश्न म्हणजे असो हा की हे कागदी लगद्याची मूर्ती असल्यामुळे एकदा साच्यात भरल्यानंतर कमीत कमी किती मोठी किती छोटी मूर्ती असताना कमीत कमी 3 दिवस कमीत कमी ठेवची लागता. जेवढी हाईट मूर्तीची वाढली, जेवढं घेर वाढलो, तेवढी त्याची साच्यात भरून 4 दिवस 5 दिवस अशी ठेवची लागतात, जेणेकरून ती साच्यात सुक्का हवी आणि नंतर आम्ही ती बाहेर काढतो असं.
ओके.
आता मागणीचा म्हणाल ह्या मूर्तींबद्दल तर आता पेणला आपण गणपतींचा माहेरघर म्हणतो, पण ते POP plaster of पॅरिसचे गणपती झाले. पण इको फ्रेंडली गणपतींचा माहेरघर जर म्हणा गेला तर आपलं सिंधुदुर्ग आणि मालवण ह्या खरोखरच इको फ्रेंडली गणपतींचा माहेरघर आहे. ह्याचं कारण म्हणजे सिंधुदुर्गात असलेले प्रत्येक मूर्तिकार खयच्याही गावात कानाकोपऱ्यात जरी तुम्ही गेलात तरी प्रत्येक गावात 2 ते 3 4 5 शाळा हे असतच गणपतीची शाळा. आणि आपल्या सिंधुदुर्गात गणपतीची शाळा असं म्हटला जातं. शाळा म्हणजे काय, ज्या ठिकाणी मूर्ती घडतात. बाकी मुंबई म्हणा किंवा बाकी पेणला म्हणा गणपतीचा कारखाना असं म्हटलं जातं. आता कारखाना म्हणजे तो पूर्णपणे एक कारखानदारी इली त्या ठिकाणी. पण ही आपल्याकडे गणपतीची शाळा असल्यामुळे लहान मूर्ती मोठी मूर्ती किती मूर्ती असते ते आम्ही घडवतो, पूर्णपणे मूर्तिकार स्वतः घडवतो. आणि ह्याची मागणी आज जरी कमी असली म्हणजे POP एवढी जरी नसली तरी पुढच्या काळात ह्याची मागणी एवढी वाढाक हवी. आजच्या सध्याच्या साधारण म्हणाल ह्या 2-4 वर्षात तर हे आमचे मूर्ते मुंबईत हैसून जातात, त्यानंतर पुण्यात जातात, बेंगलोरला जातात, गोव्यात तर पूर्णपणे POP ban असल्यामुळे थंयसर जातात. आणि यंदा ह्याच वर्षी एक USA आमची छोटी मूर्ती गेली, पण यंदा गेली. पुढच्या वेळी अजूनही आम्ही त्याच्यात प्रयत्न करून मोठे मूर्ती पण बाहेरच्या देशात पण पाठवचो प्रयत्न करतलो. आणि मागणी थंय त्या देशांमध्ये जास्त का हा, तर इको फ्रेंडली हो पूर्णपणे 100% इको फ्रेंडली असल्यामुळे हे मूर्त्या त्या देशांमध्ये भरपूर वापरले जातात. कारण ह्याचा जो विसर्जन आता एकदम सुलभ होता, POPचा विसर्जन होणार नाही. त्यामुळे मागणी म्हणाल तर सध्या जरी एक POPच्या एक 20% असली, POP 80% चालतं, हे 20%, तर नक्कीच अजून येणाऱ्या पुढच्या 5 ते 6 वर्षात ह्याची मागणी 70-30 तरी होतली. आमचे हे इको फ्रेंडली मूर्ती 70%, POPचे 30% होतले. ह्याच्यासाठी पूर्ण सिंधुदुर्गातल्या मूर्तिकारांनी प्रयत्न करूक होय, सगळ्यांनी इको फ्रेंडली वरती भर देऊ होई. आता आमच्या तर गणपती शाळेत बघितलात तर गेल्या वर्षी काही जणांचे प्लॅस्टरचे मूर्ती होते, त्यांच्यानी स्वतःहून आणून दिलेले आमका, ही आमका पेंटिंग करून द्या, पण त्यांका पण यावर्षी आम्ही असा कन्वर्ट केलं, थोडासा 1-2-4 हजार रुपयाचं पुढे मागे करून थोडं ते प्लॅस्टरचे स्वस्त पडतं म्हणून त्याच्याकडे मूळ लोक वळायचे. आता आम्ही त्यांका तेच 1000-2000 जास्त थोडेसे वाढवून घेतले आणि त्यांका महत्त्व पटवून दिला आणि प्लॅस्टरच्या कामासारख्याच पूर्णपणे फिनिशिंग आणि प्रॉपर त्या गणपतींचो ढाचा जो गणपती आपण POPचे बघतो त्याच प्रकारचे गणपती त्यांका ह्या आपण आम्ही ह्या मटेरियलमध्ये दिले. त्यामुळे आता मागणी ही वाढतली 101%.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.